नमस्कार मित्र हो, स्वामी समर्थांच्या कृपेने आजचा दिवस शुभ असो. आपल्या सर्वांच्या आयुष्यात अनेकदा अडचणी येतात, संकटे येतात, पण या संकटांना घाबरून न जाता त्यावर मात कशी करायची हे स्वामींनी आपल्याला शिकवलं आहे. आज मी तुम्हाला अशा 3 गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही स्वामींची नित्यसेवा करताना केल्या तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे कायमची दूर होतील. या तिसरी सेवा खूप महत्त्वाची आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. पहिली सेवा नित्यसेवा आणि नामस्मरण. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे नित्यसेवा आणि नामस्मरण. स्वामी समर्थांची सेवा म्हणजे फक्त पूजा करणे नाही, ती एक साधना आहे. सकाळी उठल्यानंतर अंघोळ करून स्वच्छ कपडे घालून स्वामी समोर बसा. त्यांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर एक दिवा लावा, उदबत्ती लावा आणि मग श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. तुम्ही रोज कमीत कमी 11 वेळा किंवा 21 माळा जप करू शकता. हे करताना तुमचं मन पूर्णपणे स्वामीमध्ये लीन होऊ द्या. स्वामींचे नाम स्मरण केल्याने तुमच्या मनातील नकारात्मकता दूर होते आणि एक सकारात्मक ऊर्जा तुमच्या भोवती तयार होते. ही ऊर्जा तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकटावर मात करण्याची शक्ती देते. लक्षात ठेवा, स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दुसरी सेवा, स्वामींच्या लीलांचे पठण. दुसरी गोष्ट म्हणजे श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथातील अध्यायाचे पठण. हा ग्रंथ म्हणजे स्वामींच्या लीला आणि त्यांच्या चमत्कारांचा खजिना आहे. रोज सकाळी किंवा संध्याकाळी या ग्रंथातील एक अध्याय वाचल्याने तुम्हाला स्वामींच्या सामर्थ्यांची आणि त्यांच्या शिकवणीची जाणीव होते. हे पठण करताना तुम्हाला जाणवेल की स्वामी कसे त्यांच्या भक्तांना संकटातून बाहेर काढतात. त्यांच्या लीला ऐकून तुमच्या मनात एक विश्वास निर्माण होईल की तुम्ही एकटे नाही, स्वामी नेहमी तुमच्या सोबत आहेत. हा विश्वासच तुमच्या संकटांना दूर पळवून लावेल. तुम्ही शक्य असल्यास रोज किंवा गुरुवार, पौर्णिमा या दिवसांना हे पठण करू शकता. तिसरी सेवा आणि महत्वाची सेवा, गरजूंची सेवा करा. तिसरी आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे गरजूंची सेवा. स्वामींनी नेहमीच निस्वार्थ सेवेला महत्त्व दिले आहे. केवळ पूजा करून किंवा जप करून चालणार नाही. खऱ्या अर्थाने स्वामींची सेवा करायची असेल तर आपल्या आजूबाजूला असलेल्या गरजू लोकांना मदत करा. तुम्ही एखाद्या गरीब मुलाला शिक्षणासाठी मदत करू शकता, भुकेल्या व्यक्तीला अन्न देऊ शकता किंवा एखाद्या वृद्धाची सेवा करू शकता. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघता तेव्हा स्वामी प्रत्यक्ष तुमच्यावर प्रसन्न होतात. ही सेवा म्हणजे तुमच्या पुण्याईत वाढ करणारी आहे आणि या पुण्याईमुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे आपोआप दूर होतात. निष्कर्ष, तर मित्रांनो, या 3 गोष्टी नित्यसेवा आणि नामस्मरण, स्वामींच्या लीलाचे पठण आणि गरजूंची सेवा या तुम्ही तुमच्या आयुष्यात आचरणात आणल्यास तुमच्या आयुष्यातील कोणत्याही संकटाची भीती तुम्हाला वाटणार नाही, कारण तुमचा हात पकडून स्वामी स्वतः तुम्हाला त्यातून बाहेर काढतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.